हे आहे एबीएन मीडिया नेटवर्क. आपण पाहत आहात युवा मराठा न्यूज, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी.
नमस्कार, मी दीपाली पवार. युवा मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. चला तर मग बघूया दिवसभरातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडी.
निसर्गाचा अद्भुत चमत्कार. धुळे जिल्ह्यातल्या मलांजन गावात आढळला चंद्रकोर असलेला बोकूड. आगामी बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर बोकूड बघायला नागरिकांची मोठी गर्दी. बोकूड खरेदी करण्यासाठी शेतकरी सीताराम नानाजी चव्हाण यांनी संपर्क साधण्याचे केले आवाहन. प्रतिनिधी वामन शिंदे, नामपूर.
नमस्कार, युवा मराठा न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आलेलो आहे अ, मलांजन या गावात, जिल्हा धुळे, तालुका साक्री या गावात, म्हणजे साक्री तालुक्यापासून कमसे कम आठ किलोमीटर अंतरावर मलांजन, शेनपूर मलांजन हे गाव आहे. तर अ, या गावात आलेलो आहे आणि या गावात आल्यानंतर म्हणजे एका शेतकऱ्याने मला बोलवलेलं आहे. त्या शेतकऱ्याकडं एक बोकड आहे. त्या बोकडच्या डोकावर अ, चांद आहे व माथ्यामध्ये चांदणी आहे. तसेच निख्खर काळा बोकड्या आहे आणि हा बोकड्या चौदा महिन्याचा आहे. याला पूर्णपणे दात आलेले आहे. तसेच अ, हा चाळीस ते पंचेचाळीस किलोचा बोकड्या अ, आहे. तरी आपण म्हणतात की शेतकऱ्याकडं हा पाहू शकतात, हा बोकड्या हा समोर आहे, हा मोठा बोक बोकड आहे. हा याच्या डोक्यावर याच्या डोक्यावर हा चांद आहे. तसेच दात परिपूर्ण आहेत त्याला. तर ज्या कोणी व्यापारीला कोणाला घ्यायचं असेल तर त्यांनी संपर्क साधावा. अ, धुळे अ, स- साक्री तालुक्यापासून जवळजवळ आ- आठ किलोमीटर अंतरावर अ, मलांजन, शेनपूर मलांजन हे गाव आहे. आणि आपण त्या शेतकऱ्यांशी बी संपर्क साधू, कारण त्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की जेव्हापासून हे बोकड त्यांच्या घरात जन्माला आलं तर तेव्हापासून त्यांची प्रगती वाढली, अं, त्यांचं अन्नधान्य वाढलं, त्यांच्या घरात लक्ष्मी आली. पण काही कारणास्तव ते आता त्यांनी त्या बोकड्या बोकड्याला विक्रीला काढलेले आहे. आपण ते पाहू शकतात हे बोकड. तर आपण आता अं, शेतकऱ्यांशी संपर्क साधू. तुमचं नाव?
माझं नाव सीताराम नानाजी चव्हाण, मुक्काम मलांजन, पोस्ट शेनपूर, तालुका साक्री, जिल्हा धुळे.
अं, तुमचा मोबाईल नंबर?
अठ्ठ्याण्णव बावीस एकतीस एकोणसत्तर एकसष्ट.
पाहू शकता. तर हा बोकडा किती महिन्याचा आहे?
चौदा महिन्याचा.
चौदा महिन्याचा आहे. याला आपण खायला काय काय घालतात?
त्याला मक्याचा भरडा, गव्हाचा भरडा, शेंगदाणे शेंगदाणे आणि असं कोरडा वल्ला चारा.
काजू, बदाम वगैरे असं काही?
हो हो देतो कधीतरी.
हा, आपण पाहू शकतात की त्यांनी त्या एका मुलाप्रमाणे त्या बोकडला जीव लावला आणि त्याचे अं, पालनपोषण केले. तर आता तो चौदा महिन्याचा झालेल्या पैकी कारणास्तव ते विक्रीला काढत आहे. जर त्यांचं म्हणणं आहे की चांगली किंमत आली तर आम्ही तो विक्री करू, कारण त्यांचं म्हणणं आहे की त्याच्या माथ्यावर चांद आहे, शिंगड्यांपाशी चांदणी आहे.
त्यांचं म्हणणं असं आहे की हा बोकडा आम्हाला दार्जीचा आहे, पण त्यांनी आता विक्रीला काढलेला आहे. जर चांगली किंमत आली तर जर आपल्या परिसरामध्ये किंवा आपल्या अ, तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये कोणी चांगला व्यापारी जर घेणारा असेल तर त्वरित संपर्क साधावा. अ, साक्रीपासून पाच किलोमीटर अंतरावर अ, शेणपूर मलांजन हे गाव आहे आणि त्या गावात त्या गावात हे शेतकरी राहतात.
पंधरा किलोमीटर.
तर अ, या शेतकरींकडे संपर्क साधून त्वरित हा बोकड अ, घेऊन जावा.
हे गाव असो की शहर, प्रत्येक बातमीवर आता आमची नजर. आता युवा मराठा न्यूज चॅनल बनले अधिक खास. रोज रात्री बघा आठ वाजता डेन केबल एकशे त्र्याण्णव आणि एकशे चौऱ्याण्णव नंबरवर.